नमस्कार सर्वांना, आज मी सांगणार आहे ऋषीपंचमीचा व्रत याविषयी माहिती सांगणार आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2025 भाद्रपद पंचमी ही ऋषिपंचमी म्हणून ओळखली जाते. ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांचे प्रकटीकरण केले, जतन केले, त्यांचा गूढार्थ सामान्य जनापर्यंत पोहोचवण्याचे महत्कार्य केले, त्या ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. या दिवशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपवास केला जातो. त्याचे अंशतः अनुकरण करण्याचे हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे, फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे, फळे पिकवत होते. त्यामुळे त्यांच्या अंगात अतिशय पवित्र असे देह, मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र होते. असाच फलाहार आपण सुद्धा त्या दिवशी करावा असा संकेत आहे. म्हणजे नांगरट न केलेले धान्य, फळे, कंदमुळे खावीत. सध्याच्या काळात ऋषीपंचमीचे व्रत करण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मानवाचे जीवनच दूषित होत चालले आहे. पंचमीच्या दिवशी आघाड्याची किंवा अनिषिद्ध वृक्षाची काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरी स्नानपूर्वी गंगा गंगोती यो ब्रूयाद योजनानात शतैर्विमुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति या मंत्राने गंगेला आव्हान करावे. स्नानानंतर शुभ्र वस्त्र धारण करावे. कुंकुम तिलक धारण करावे. पंचगव्य प्राशन करताना मंत्र म्हणावा.
यत्त्वमस्ति गतपापदेह तिष्ठति मामके प्राशनात् पंचगव्यस्तद्दहत्यग्निरिवेन्धनम्.
हे म्हणायचं झाल्यानंतर त्यानंतर एका पाटावर तांदळाचे 9 ढीग भरावेत. त्यावर 9 सुपाऱ्या ठेवाव्यात. पूजा पूर्वमुख करावी. उजवीकडून पहिले सुपारी गणपती, शेवटची सुपारी अरुंधती मालीची, या मधल्या 7 अनुक्रमे कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ या सप्तर्षींच्या असतात. या 7 ऋषींचे आवाहन करून स्थापना करावी. नंतर षोडशोपचार पूजा करून अर्घ्य द्यावे. या दिवशी सुवासिनीस वायनदान करावे. हे व्रत विधवा सुवासिनी दोघींनी करावे. हे व्रत पुरुषांनीही करण्यास काहीच हरकत नाही. पुरुषही हे उपवास करू शकतात. तर तुम्हाला ही ऋषी ऋषीपंचमीची व्रताची माहिती किंवा तुम्हाला जे आत्ता सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.